नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 24 नोव्हेंबर 2024, वार आहे रविवार. तर आज आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर कासाला अजून कच्चे आहे, तुम्ही पाहू शकता. लागल्यानंतर अजून चांगले दिसेल. किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी आहेत?
बाकी अजून 11 दिवस आहे.
11 दिवस आहे. काय काय किंमत सांगता हिची?
किंमत त्याची 1.10.
ही एकदा किती पिले मागच्या वेताला?
11 11 चालले, 11 12.
एका टायमिंगला वेत किती हे?
हा, 1 11 12.
किती वेत म्हटलंय?
दुसरं येत आहे.
दुसरं. बर, द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल?
जरा काय हिशोबावर राहणार आता.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
मोबाईल नंबर सांग.
डबल सांगा. 9021245429. गाव कोणतं आहे आपलं?
कमलापूर.
कमलापूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे ना आपण?
हा.
चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती दिवस बाकी आहेत वेळेला? 10-15 दिवस बाकी आहे. तर पाहू शकताय धाडाला वगैरे मोठे, साडात वगैरे अंतर. तर किती लिटर पेले मागच्या वेताला?
27-28 पिळले.
27-28. काय किंमत सांगताय?
त्याची 1.10 सांग.
एकदा द्यायचं घ्यायचं?
आल्या ना बघू.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9172 69 69 15 50.
9172 69 15 50. गाव कोणतं आपलं?
गौडवाडी.
गोरडवाडी, तालुका?
गौडवाडी. गौडवाडी, तालुका सांगोला.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दुधाची काय गॅरंटी राहील का?
तुझाही फुल गॅरंटी. कमी पिळलं तर गाय आणून बांधणार काय.
फुल गॅरंटी. कमी दूध आलं तर घरी आणून बांधायचे. नाव काय आपलं?
हा, पैसे घेऊन जावा. आबा गडदे.
आबा गडदे. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. धाडाला वगैरे मोठी गाय आहे आणि गिराईक पण चालू आहे या गायला. जाऊ द्या अशी पुढं. पाहू शकताय गाय
दुधाची गॅरंटी आहे आपली फुल.
27-28 लिटरची दुधाची गॅरंटी.
कमी निघाल तर आणून बांधायचे, पैसे घेऊन जावे.
कमी निघाला तर माघारी आणून बांधायची. चालतंय, ठीक आहे.
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या चालू बाजार भाव पाहायला भेटतील. तर दुसरी गाय आता आपण कव्हर करू. तर पाहू शकता ही शिंगटी काळी गाय आहे. तर हिची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर अजून कासल कच्ची आहे, लागल्यानंतर चांगली दिसेल. किती वेळा खाली होती गाय? किती वेळा खाली होती?
आली माझी.
काय वेळेला किती वेळा आहे? वेत किती?
तिसरी आता.
तिसऱ्या. किती चाललंय मागच्या वेळाला?
7-7.
7-7. काय किंमत सांगता?
60.
60,000. द्यायचं घ्यायचं काय?
घ्यायचं का?
मोबाईल नंबर सांगा.
55. 98 34.
98 34.
82 81 52.
82 81 52. गाव कोणतं?
कचरेवाडी.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतंय, ठीक आहे. तर ज्यांचं बजेट लो आहे त्यांच्यासाठी गाय समोर समोर आल्यानंतर अजून कमी जास्त होतील. तर पाहू शकता मित्रांनो, या गायची माहिती जाणून घेणार आहोत. तर साडात वगैरे अंतर ठेप्याला चांगले आहे. किती वेळा खाली होती गाय?
आणि दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पिले मागच्या आता?
पहिले आता 20 पिळले.
20 पिले. किंमत काय?
त्याचं 95.
95. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की.
मोबाईल नंबर सांगा आपला.
77.
77.
09.
09.
74.
74.
84.
84.
13.
13. गाव कोणतं?
आरेवाडी.
या पर्याय शेतकरी.
शेतकरी.
शेतकरी. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचं ज्यांना पाहिजे असेल त्यांच्यासाठी हे टॉप क्वालिटीचे गाय आपण कव्हर करतोय. तर साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे दाताला दोन दात आहे.
दोन दात आहे.
काय काय किंमत सांगताय?
1.15.
1.15. द्यायचं घ्यायचं?
द्यायची 95.
95. 90ला होईल का काय आतनं काय 90ला?
होईल इकडे तिकडे काय.
मोबाईल नंबर सांगा.
98 90.
98 90.
05.
05.
74.
74.
62.
62. गाव कोणतं? जावळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे कसे आहेत. दोन दात पहिला कॉलवड. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. जाऊ दे. गिर गाय होय. वेत कितवा आहे? कितवा वेत आहे? किती दिवस आहेत बाकी वेळेला? साईडला घ्या एक मिनिट.
आता 30 तारखेला म्हणायचं, 6, 8, 8, 5, 6 दिवस आहे.
5-6 दिवस. काय काय किंमत सांगता?
40,000.
40. द्यायचं घ्यायचं काय?
काय कमी होतो.
मोबाईल नंबर सांगा आपला.
97 30 27 27 49 28.
97 30. 27.
49 28.
49 28. गाव कोणतं आहे आपलं?
बावन्न.
भाळवणीचं आहे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मागच्या येताला दूध किती चाललंय?
6.5 लिटर. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, झाडाला वगैरे मोठी गाय आहे. तर पहिल्यावरच कालवड दिसतंय. तर ह्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. पाहू शकता ठेप्याला वगैरे कसं आहे. दाताला कसं आहे? चौसा आहे गाय. काय किंमत सांगताय?
किंमत 90,000.
90,000 रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल? काय होईल द्यायचं घ्यायचं फायनल?
80,000.
80,000. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
99 60 28 15
99 60 28 15 39.
39.
गाव कोणतं आहे आपलं?
मांजर.
मांजरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहिलं रो कालवड आहे. वेळेला साधारणतः 8 दिवस बाकी आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी आहे ना आपण? चालतं, ठीक आहे. नाव काय आपलं? सुनील शिंदे. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता, ज्यांना अजून टॉप क्वालिटीची पाहिजे किंवा 20+ पाहिजे काय, त्यांच्यासाठी काय आपण कव्हर करतो. तर ठेप्याला वगैरे पाहू शकता. दाताला कसे आहे गाय?
चार.
चार दात. काय किंमत सांगता ह्याची?
त्याचं 1.60.
हा, 1.60. द्यायचं घ्यायचं काय?
काय दाखवत होतो?
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
935698 4181.
935698 4181. गाव कोणता आहे?
आपलं.
अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर वेळेला पाहू शकताय, 15-20 दिवस बाकी आहेत म्हणतायत. तर ठेप्याला वगैरे कच्चे आहे गाय. तर दाताला कसे आहे? जुले. काय किंमत सांगता?
1,30,000.
1,30,000. किती पेले मागच्या हाताला?
25 लिटर.
काय किंमत?
31.
31. द्यायचं घ्यायचं काय?
लाखाच्या आसपास.
मोबाईल नंबर सांगा.
9075 33 5291.
9075 33 5291. गाव कोणता आहे?
लक्ष्मी दहिवडी.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, गाय काय जरी असले तर ठेप्याला वगैरे चांगले आहे आणि जातीला पण चांगले आहे. तर ह्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. किती दिवस बाकी आहेत हिला? 15 दिवस. किती पेले मागच्या हाताला? 12-12 लिटर एका टायमिंगला पेल्याला. किंमत काय सांगताय? 75,000 रुपये. तर पाहू शकता. मोबाईल नंबर सांगा आपला. 9325 4129 03. गाव कोणतं आहे आपलं? तालुका शेंडगेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
तर दाताला कसं आहे?
दाताला आता जुळलंय.
जुळलेला आहे. किती पिले मागच्या दाताला?
मागच्या त्याला 11 लिटर पिळली.
11 लिटर एका टायमिंग. काय किंमत सांगता आता?
त्याची आता 1 लाख रुपये सांगतो.
1 लाख रुपये. वेळेला किती? एक महिना बाकी आहे का?
10 तारीख आहे आता.
10 तारीख म्हणजे किती आता? 10, 15, 20 दिवस आहेत म्हणाय बाकी. मोबाईल नंबर सांगा की आपला.
7755.
7755.
96.
96.
5571.
5571. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
गाय कुठली, घरची आहे का म्हणजे बाहेर आणली?
आमच्या मामाची गाय.
तुमच्या मामाची आहे का? चालतं, ठीक आहे. गाव म्हणला कोणतं?
हिंगणी, माण तालुका.
माण तालुक्यातली हिंगणी. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. मागच्या त्याला 11 लिटर दूध एका टायमिंगला दिलेला आहे. 20 दिवस बाकी वेळेला. तर पाहू शकता मित्रांनो, ही पण गाय धडाला वगैरे मोठे आहे. कासाला वगैरे पाहू शकताय, कच्चीच आहे अजून. किती दिवस राहिलेत बाकी? 15 दिवस. काय किंमत सांगता?
किंमत चालू झाला तुझा.
काय?
चला, सौदा चालू आहे.
सौदा चालू आहे का? कुठं आहे नोट?
ठीक आहे, जाऊ.
तर नोट चालू आहे त्या ठिकाणी. मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर त्यांचा किती आहे?
म्हणजे मालक दुसरा आहेत का? चालतं, ठीक आहे.
दुसरा माल.
तर दुसरे काय आपण कव्हर करू. तर आजचा सांगोला गाय बाजार आपण इथं थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.